मंडळी, काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ आणि इतर काही विरोधकांनी अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि टँगो दारू ब्रँड यांच्या कनेक्शनमुळे राजकीय वाद निर्माण झाला आहे. विरोधकांचा आरोप आहे की त्यांनी आपल्या मुलाच्या टँगो कंपनीला फायदा मिळवून देण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाच्या धोरणांमध्ये निर्णय घेतले आहेत किंवा हे खातं जाणून बुजून स्वतःकडे ठेवलेलं आहे. म्हणूनच नेमकं काय आहे हे प्रकरण आणि काय आरोप होत आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र parth pawar यांच्या अमेडिया होल्डिंग्स एल एल पी या कंपनीनं तब्बल अठराशे कोटी रुपयांच्या बाजारभावाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणानंतर आता अजित पवारांच्या दुसऱ्या मुलावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की अजित पवार स्वतःची संपत्ती लपवण्यासाठी आणि तुरुंगवासाच्या भीतीमुळे भाजपमध्ये गेलेले आहेत. मात्र भाजपात गेल्यानंतरही त्यांचे कारनामे थांबलेले नाही आहेत. दोन्ही मुलांना ते नंबर दोनचे धंदे करायला लावतात आणि स्वतः दस नंबरी बनून उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची घट्ट पकडून बसलेले आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे. सपकाळ यांनी पुढे सांगितलं की अजित पवार यांच्या एका मुलाचा भ्रष्टाचार हे पुण्यातल्या या जमिनीच्या प्रकरणातून बाहेर आलेला आहे, तर दुसऱ्या चिरंजीवाची टँगो नावाची दारू कंपनी आहे. या देशी दारूच्या टँगो कंपनीला लाभ देण्याच्या अनुषंगानं अजित पवार यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत. टँगो या कंपनीला संरक्षण देण्यासाठी त्या विभागात अबकारी विभागाचं मंत्रिपद सुद्धा अजित पवारांनी आपल्याकडे ठेवलेलं आहे, जेणेकरून दुसऱ्या मुलाला टँगोच्या माध्यमातून लाभ दिला जाईल. त्यामुळं असा डबल धमाका, डबल भ्रष्टाचार, डबल दोन नंबरचे कामं अजित पवारांकडून सरसकट सर्रास सुरू आहे, असा गंभीर आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेला आहे. दरम्यान राज्यात शेतकरी कर्जमाफीसाठी आक्रोश करत आहेत, पण अजित पवार यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्याच जिल्ह्यात आपल्या मुलाला स्टॅम्प ड्युटी माफ करतात. अजित पवारांना भस्म्या नावाचा आजार झालेला आहे. हा आजार असा आहे की किती खाल्लं तरी अधिक खावंसं वाटतं. आधीच एवढं खाल्लंय तरी अजून किती खाणार, असा सवाल देखील हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केला आहे. दरम्यान parth pawar jamin ghotala प्रकरण समोर आल्यानंतर विरोधकांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. अंबादास दानवे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं की मुलगा पुण्यात तीनशे कोटींचा व्यवहार करतो हे वडिलांना माहीत नाही आणि याच मुलाचे वडील पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळं तुम्हाला तरी पटतंय का हे बोलताना? बाजारभावापेक्षा कमी दरात जमीन घेतली गेली, खडसेंचा राजीनामा घेतला गेला होता, चौकशी होईपर्यंत नैतिकता राखून तुम्ही राजीनामा द्या. मंडळी, सरकारनं नवीन मद्य परवाने देण्याचे धोरण स्वीकारलं होतं. विरोधकांचा आरोप होता की हे धोरण केवळ महसूल वाढवण्यासाठी नसून अजित पवारांशी संबंधित मद्य कंपन्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आहे. यावर अजित पवार यांनी वारंवार हे आरोप फेटाळलेले आहेत. त्यांनी स्पष्ट केलंय की उत्पादन शुल्क विभाग कोणत्याही व्यक्तीला किंवा कंपनीला फायदा पोहोचवेल असं कोणताही निर्णय घेत नाही. मद्य परवाना देताना कडक नियम आणि प्रक्रिया पाळल्या जातात आणि विधिमंडळाचा विश्वास घेतल्याशिवाय कोणताही नवीन परवाना दिला जाणार नाही. त्यांनी आपल्या मुलाच्या मद्य कंपनीला लाभ होईल असा कोणताही निर्णय घेतलेला नाहीये असं जाहीरपणे सांगितलेलं आहे. मंडळी, tango punch इतका प्रसिद्ध आहे की त्याच्या नावाखाली डुप्लिकेट दारू विकणारी वाढलेली आहेत, पण या ब्रँडचं मूळ काय हे कमी लोकांना माहिती आहे.
सन दोन हजार एकमध्ये बृहन महाराष्ट्र शुगर सिंडिकेट या कंपनीनं टँगो चार्ली नावाचा ब्रँड रजिस्टर केला होता. नंतर दोन हजार आठमध्ये या कंपनीचं नाव बदलून बृहन करण शुगर सिंडिकेट लिमिटेड झालं. यानंतर काही वर्षांनी साऊथ कोकण डिस्टलरीज नावाच्या कंपनीशी टँगो या नावावरून वाद उभा राहिला. दोन्ही कंपन्यांनी दावा केला की टँगो हे नाव आपल्यालाच वापरण्याचा अधिकार आहे. ही केस महाराष्ट्रातच नाही तर देशभर गाजली. अखेर न्यायालयानं निर्णय बृहन करण शुगर सिंडिकेटच्या बाजूने दिला. आज tango punch, नाशिक संत्रा, गुलाबो, मँगो फन, देशी निर्वाणा अशा कितीतरी फ्लेवरमध्ये टँगो उपलब्ध आहे. एवढंच नाही, टँगोवाल्यांनी आपली वेबसाईट देखील तयार केली आणि भारताबाहेर परदेशातही त्यांचे चाहते आहेत. मात्र गंमत अशी की ज्या ब्रँडमुळे लोकांना आनंद मिळतो त्याच टँगो पंचमुळे आज महाराष्ट्रात राजकीय वाद निर्माण झालेत. मंडळी, टँगो दारू आणि अजित पवार या नावांभोवती फिरणारा हा संपूर्ण वाद महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवणारा ठरलाय. आरोप प्रत्यारोपांच्या या खेळात कोण खरं आणि कोण खोटं हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. एका बाजूला विरोधक भ्रष्टाचाराचे आरोप करतायत तर दुसऱ्या बाजूला अजित पवार हे सर्व आरोप फेटाळून देत आहेत. या घटनेचा खुलासा होईलच, पण तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि नेहमीच अपडेट राहण्यासाठी आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.